अंतर्गत शोध घेणे आणि स्थानिक परिसराचा अभ्यास करणे या उपक्रमाअंतर्गत शालेय परिसरातील ऐतिहासिक स्थळांची माहिती असलेल्या जाणकार व्यक्तींची मुलाखत या उपक्रमाअंतर्गत आज आपण अशा व्यक्तीची यशोगाथा पाहणार आहोत की ज्यांनी फक्त केवळ स्वप्नांचा प्रवास नाही केला, तर आपल्याबरोबर इतरांनाही स्वप्न पाहायला शिकवली. दूरदृष्टिकोनांच्या विचारांनी भारलेलं परिपूर्ण व्यक्तिमत्व. आपण समाजाचं देणं लागतो या उक्तीला साजेसं असं नेहमी कार्य निरपेक्ष भावनेतून मनापासून करणारे आम्हा सर्वांचे प्रेरणास्थान, आम्हा सर्वांचे लाडके, विद्यार्थ्यांचे लाडके मामा म्हणून संबोधित असलेले आदरणीय माननीय सुधाकरजी सोनवणे साहेब, प्रथम या ठिकाणी आपलं स्वागत आहे. तर या ठिकाणी आपण स्थानिक स्थळांची माहिती या संदर्भात एक मुलाखत आयोजित केलेली आहे. तर प्रथम आपला जन्म, जन्मगाव व कौटुंबिक पार्श्वभूमी याविषयी माहिती सांगा.
माझं मूळ गाव नगर जिल्ह्यातील संगमनेर तालुका आणि संगमनेर शहरापासून पाच किलोमीटर असलेलं कुरण नावाचं गाव, ज्या ठिकाणी माझा जन्म झाला. आणि माझं प्राथमिक शिक्षण देखील त्या कुरण गावातील व्हॉलेंटरी शाळेमध्ये झालं.
धन्यवाद.
तुमचे छंद, तुमचे शालेय जीवन याविषयी माहिती द्या व त्या जीवनातील अविस्मरणीय घटना सांगा.
सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की छंद नावाची गोष्ट गरिबांना नसते, ती त्याची मजबुरी असते. आणि त्यामुळे लहान वयामध्ये ज्यावेळेस मी प्राथमिक शिक्षण पूर्ण केल्यानंतर पुढे शिकू शकलो नाही, तर त्यामुळे खूप शैक्षणिक किंवा या सगळ्या गोष्टी सांगण्यासारख्या नाही आहेत. छंद असायचे ना, छंद वाटायचं की दुष्काळग्रस्त भागामध्ये तरी देखील ज्यावेळी पाऊस पडला की तळ्यामध्ये पोहायला आवडायचं, मुलांबरोबर खेळायला आवडायचं, या सगळ्या गोष्टी होत्या. पण त्या सगळ्याच्या ह्याच्यामध्ये अविस्मरणीय एक गोष्ट जी इथं नमूद करावीशी वाटते, म्हणजे शाळा शिकताना मला ज्यावेळेस एक अशी वेळ आली की त्यावेळेस मला फक्त दोन रुपये नसल्यामुळे सदोतीस किलोमीटर सहावीची परीक्षा झाल्यानंतर वार्षिक परीक्षेनंतर मला घ्यायला कोणी आलं नाही आणि त्यामुळे हॉस्टेलमध्ये एक दिवस वाट पाहिली. शनिवारी परीक्षा संपल्या, रविवारी वाट पाहिली आणि सोमवारी सकाळी पहाटेच आपण सूर्य उगायच्या अगोदर हॉस्टेल सोडलं आणि डोक्यावर पेटी घेऊन आपण गावापर्यंत सदोतीस किलोमीटरचा प्रवास केला. ही गोष्ट माझ्यासाठी अविस्मरणीय आहे. परंतु ती अविस्मरणीय जरी असली तर ती बाकी मुलांना प्रेरणादायी नाहीये, कारण त्याच्यातनं काय प्रेरणा मिळेल? प्रेरणादायी तर माझ्या जीवनामध्ये खूप काय असे किस्से आहेत. सदोतीस किलोमीटर मी चालणं हा एक भाग त्याच्यातला आपण जर पाहिला खूप गंभीर भाग आहे हा, एखाद्या लहान मुलाने सदोतीस किलोमीटर चालणं. परंतु सदोतीस किलोमीटर चालण्याच्या अगोदर त्या काळात काय फोन नव्हते किंवा काय नव्हतं, परंतु जवळपास अशा काय तरतुदी असायच्या. मामाचं गाव जवळ होतं, बाजारामध्ये येणारे व्यापारी ओळखीचे होते, कदाचित त्यांना भेटलं असतं तरी घरापर्यंत जायची व्यवस्था झाली असती. तर ती गोष्ट माझ्या जीवनामध्ये आहे, ती अविस्मरणीय आहे, तिचं विस्मरण कधीच होऊ शकत नाही.
धन्यवाद.
सर एक मिनट रोक रहा हूँ मैं आपको, उसमें मेमोरी खत्म
लहानपणी तुम्हाला
मेमरी आउट out of storage.
हो गया है, आउट ऑफ स्टोरेज हो गया है, तो कोई <clears throat>
Videos होत नाही. काहीतरी डिलीट करावं लागेल.
हे कसं काय व्हायचं कमलेश?
मेरे पास चालू है एक्चुअली.
हाँ तो वो ट्रान्सफर करेंगे ना.
हाँ मैं मैं दे दूंगा सर आपको, कोई इशू नहीं है,
मेरे पास पेनड्राइव चलेगा ना?
हाँ
कोई इशू नहीं. अरे मैं वैसे दे दूंगा, don't worry.
चालेल.
Sir थोड़ा सा एक रिक्वेस्ट करूं क्या, थोड़ा सा और आगे थोड़ा सा हट जाएंगे क्या?
बोलो.
एक आगे नहीं जाना है, आगे नहीं जाना है, बस ओके.
हाँ हाँ चलो.
हाँ हाँ
हाँ
करू.
एक सेकंड.
चष्मा पण काढून ठेवतो ना, कशाला चष्मा पाहिजे, वा वाचायचंच नाही काही तर.
लहानपणी तुम्हाला कोण व्हावं असं वाटायचं?
<laughs> हा प्रश्न तर म्हणजे प्रत्येक लहान मुलाला असं वाटतंय की आपण, कारण आमच्या नजरेमध्ये जी लोक होती त्यांना खूप सन्मान होता, असे शिक्षक होते, काही सरकारी अधिकारी होते, ते रोज दिसायचे आमच्या गावातनं जाता येता, त्यांना समाजात खूप स्थान होतं आणि त्यामुळे खूप मोठ्या उंचीचे अधिकारी नव्हते. गावातला ग्रामसेवक, शाळेतला शिक्षक, एसटीतला कंडक्टर, त्याच्या पलीकडे म्हणजे लहान मुलांनी काही स्वप्नही बघायचे नसतात, कारण ग्रामीण भागामध्ये त्यापेक्षा मोठं काय असतं ते त्याला माहीतच नसतं, जग म्हणजे काय तेच त्याला माहीत नसतं. कारण त्यावेळेस काय दूरदर्शन नव्हतं, त्यावेळेस काय टेलिफोन नव्हते किंवा काय नव्हतं, असं काहीच नव्हतं. आणि त्यामुळे काय व्हायचं ह्या गोष्टी त्या काळामध्ये तर निश्चितपणे काही वाटत नव्हतं. एक आनंददायी जीवन जगायचं तेवढंच फक्त कळत होतं.
आपण या राजकीय क्षेत्रात केव्हा आलात? यापूर्वी आपण कोणत्या क्षेत्राशी निगडीत होता?
मी राजकीय क्षेत्रात कधीच आलो नाही, राजकीय क्षेत्रात येण्याचा प्रश्नच नाही. कारण मी ज्यावेळेस नवी मुंबई ह्या शहरामध्ये आलो त्यावेळेस इथे माझे मेहुणे जे शिक्षक होते, परंतु मी बालवयात इथं आल्यानंतर मला असं वाटलं की आपण कुणावर तरी बोज होण्यापेक्षा आपण आपल्या जीवनाला सुरुवात करावी आणि आपण एक चतुर्श्रेणी म्हणजे हेल्पर म्हणून आपल्या जीवनाची सुरुवात केली. रबाळे गावामध्ये राहता राहता आपण आदिवासी कातकरी पाडा ही जोडून असलेली गावाची वस्ती, तिच्यामध्ये आपण राहायला आलो आणि त्या वस्तीमध्ये सामाजिक ज्या काही प्रश्न होते, पाण्याचा असेल, लाईटचा असेल, याच्यासाठी आपण त्यावेळेस दोन संघटनांशी संलग्न होतो. एक संघटना होती भारतीय दलित पॅन्थर आणि दुसरी होती शिवसेना. काहीच कळायचं नाही, दोन्ही वाघ असायचे आणि त्यामुळे कशाला शिवसेना म्हणतात कशाला भारतीय दलित पॅन्थर म्हणतात हे काही कळत नव्हतं, कारण अगदी लहान वयामध्येच आपण ही सुरुवात केली होती. मित्र दोन्हीकडे होते, मित्र तिकडे होते इकडे होते आणि त्यामुळे आपण असं काही एक कलमी कार्यक्रम आखला नाही, ज्यांच्या माध्यमातून सोडवणूक होईल त्या प्रश्नांची सोडवणूक करत करत आपण आपल्या सामाजिक जीवनाला सुरुवात केली, राजकीय नाही.
आज आपण एक अहमदनगर सारख्या जिल्ह्यातून आलात, तिथल्या प्राथमिक गावातून, आणि तिथे आपण शेवट मुंबईत आलात, नवी मुंबईत, आणि शेवटचा नागरिक, त्या प्रथम नागरिक म्हणून पण आपण एक पद भूषवलेलं आहे. तर आपण नकळतपणे का होईना पण या क्षेत्रात आलात, तर इथे तुमचा जो प्रवास एक शून्यातून एक असा आकाशाला गवसणी घालणारा एक प्रवास आहे. तर तुम्ही या क्षेत्रात आलात, तर हे क्षेत्र निवडण्यामागचं काही असं कारण असावं?
मी आपल्याला सांगितलं ना की क्षेत्र निवडण्याचं काही कारणच नाहीये, कारण मी काय कुठला माझा राजकीय घरण घराणं नाहीये किंवा काही नाहीये आणि सामाजिक क्षेत्रात कोणी काय फार मोठे, परंतु इथं आल्यानंतर आपण प्रामाणिकपणे लोकांची जी सेवा करत होतो आणि जात धर्म याच्या पलीकडे आपण तो विचार करत होतो आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींना आपण किती महत्व द्यायचं हे त्यावेळेसच आपण ठरवलं होतं. आणि त्यामुळे मला काय महापौर होईल किंवा काय होईल असं काही नव्हतं. पहिला ज्यावेळेस रिपब्लिकन पक्षाचा बॅनर घेऊन आपण पहिल्यांदा या सभागृहात गेलो आणि त्याच्यानंतर आपल्याला जाणीव झाली की बाबासाहेब आंबेडकरांनी किंवा त्या काळच्या लोकांनी हे भारतीय संविधान ज्यावेळेस या देशाला लागू केलं आणि त्याच्यातली सगळ्यात मोठी ओळ जी असेल ती म्हणजे आम्ही भारताचे लोक. आणि आम्ही भारताचे लोक म्हणजे हे सगळं लोकांच्या हातात आहे. इथं जो विकास झाला तो लोकांनी केला. लोकांना जर चांगला माणूस भेटला तर लोक त्याला कंटिन्यू करतात आणि आपल्याला पंचवीस वर्ष लोकांनी कंटिन्यू केलं. आणि ह्या पंचवीस वर्षामध्ये आपण पाहताय की मला नगरसेवक केलं, मला वेगवेगळ्या समित्यांचं सभापती केलं, शिक्षण मंडळाचं सभापती केलं. प्रत्येक ठिकाणी चांगलं काम केल्यानंतर शेवटचं जे इकडचं पद आहे ते महापौर पद हे देखील आपल्याला त्या ठिकाणी मिळालं. त्यामुळे हे लोकांनी मिळवलेलं आहे. लोकशाहीतला सगळ्यात महत्वाचा घटक म्हणजे लोक, मतदार.
आपण आतापर्यंत जी राजकीय पदे भूषवली त्यामध्ये आलेला अनुभव एखादा अविस्मरणीय असेल?
नाही, कसं आहे, मी आपल्याला सांगितलं की राजकीय कुठलंच पद मी किंवा कुठल्याही राजकीय पक्षाच्या पदावर कधीच नव्हतो.
परंतु आपल्याला एक सांगायला आवडेल की ज्यावेळेस मी सुरुवातीला दोन हजार साली ह्या शहरामध्ये नगरसेवक म्हणून निवडून गेलो, तो Republican Party of India Ramdasji Athawale यांचा तो पक्ष होता.
हां.
त्यांनी मला संधी दिली, मी सभागृहात गेलो आणि ज्या वेळेस ह्या शहरामध्ये झोपडपट्टी संरक्षण कायदा लागू करायचा त्याच्यासाठी सगळ्यात मोठी कामगिरी म्हणजे माझ्या जीवनातला सगळ्यात अविस्मरणीय भाग तो आहे की झोपडपट्टी संरक्षण कायदा लागू करण्यासाठी सभागृहामध्ये तो ठराव मंजूर केला.
हं. हं.
तत्कालीन आयुक्त प्रेमसिंग मीना यांच्या मार्फत तो शासनाकडे पाठवला. शासनाने त्याला त्या ठिकाणी मंजुरी दिली आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये ज्या वेळेस दोन हजार पाच साली पुन्हा एकदा महानगरपालिकेच्या काही अधिकाऱ्यांनी, हे ज्यांना कायद्या नावाची काहीच गोष्ट कळत नाही, त्यांनी झोपडपट्टीमध्ये काही झोपड्यात गरिबांच्या कष्टकऱ्यांच्या तोडल्या, अर्थात साईबाबा नगरच्या तोडल्या.
हं.
त्यावेळेस आपण एकाही क्षणाचा विचार न करता आपल्याकडं असलेलं समाज कल्याण आणि झोपडपट्टी सुधार समिती सभापतीपद त्याच वेळेस आपण सोडून दिलं आणि आपण त्यावेळेस पक्षही सोडून दिला आणि त्या दिवसापासून आपण ह्या विभागाचे नगरसेवक म्हणून अपक्ष गेली चार टर्म या ठिकाणी निवडणूक लढवत आहोत आणि लोक निवडून देत आहेत. हा खूप मोठा क्षण माझ्या जीवनामधला आहे आणि तो अविस्मरणीय आहे.
हं.
आपला आणि पी एम श्री राजर्षी छत्रपती शाहू महाराज विद्यालयाचा एक तर जवळचा एक घनिष्ठ संबंध आहे. हो हे शक्य आहे परिवर्तन शिक्षणातून समृद्धीकडे या वाक्याचे प्रणेते आपण. तर या शाळेच्या स्थापनेपासून ते मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा व पी एम श्री शाळेपर्यंतचा प्रवास याबद्दल आम्हाला थोडक्यात माहिती.
ते कसं आहे की ही माहिती थोडक्यात नाही देता येणार, कारण ह्या शाळेची निर्मितीच एवढ्या अवघड याच्यातनं झालेली आहे. आपण पाहताय की नवी मुंबईमध्ये जी कष्टकरी लोक राहत आहेत ती दोन लाखाहून अधिक लोक ह्या दहा वार्डांमध्ये राहत आहेत आणि दहा वार्डामधले जे कष्टकरी आहेत ह्या कष्टकऱ्यांना चांगलं आरोग्य आणि चांगलं शिक्षण मिळावं याच्यासाठी सातत्याने ब्युरोक्रेसी प्रयत्न करते. कुठेतरी लोकप्रतिनिधी कमी पडतोय आणि ज्यावेळेस लोकप्रतिनिधी एक चांगली भूमिका घेतो त्यावेळेस ब्युरोक्रॅट्स कितीही नालायक असला तरी तो त्याला मदत करतो, कारण तो त्याच्या तत्वाशी जागतोय.
हं.
आणि आपण पाहिलं असेल की एम I D सीकडे जागा मागून मागून आम्ही थकलो, परंतु जागा न मागता सरळ टेंडर न काढता बिल्डिंग बांधणारा एक ब्युरोक्रॅट्स आम्हाला भेटला, त्याचं नाव सुनील सोनी, आणि त्याने विदाऊट टेंडर ही शाळा बांधली. त्याने सांगितलं की आज ही गोष्ट खूप गरजेची आहे. आणि म्हणून ह्या कष्टकऱ्यांनी उत्तरदायित्व म्हणून का होईना त्यांचा स्टॅच्यू या ठिकाणी लावला आणि त्यांना कायम स्मरणामध्ये ठेवलेला आहे. कारण इथे हजारो मुलं शिकतायत आणि या हजारो मुलांना शिकण्यासाठी त्याने खऱ्या अर्थाने जो शिक्षण आहे, भारताच्या या लोकशाहीचा मूळ पाया जो आहे की अधिकारी खूप शिकलेला पाहिजे आणि राज्यकर्ता शिकलेला असायची गरज नाही, तो प्रामाणिक असला पाहिजे.
हं. हं.
त्याचा हेतू प्रामाणिक असेल तर अधिकारी काही करू शकतो. त्याचं मतिमंद उदाहरण जर असेल तर ते म्हणजे राजर्षी शाहू महाराज विद्यालय. राजर्षी शाहू महाराज विद्यालय हे फक्त विद्यालय नाही, हे संस्कार केंद्र आहे आणि हे आर एन डी सेंटर आहे. याच्यामध्ये सगळ्यात पहिली आर एन डी झाली ती म्हणजे विशेष घटकांसाठी शाळा.
हं.
म्हणजे आपण अपंग शिक्षण प्रशिक्षण केंद्र जे आहे नवी मुंबई महापालिकेचं ते पहिल्यांदा इथं सुरू झालं. दुसरी आर एन डी झाली तर ती भाषेवर आपण सॅग्रिगेशन केलं. हिंदी आणि मराठी मुलं त्यांना मातृभाषेत चांगलं शिक्षण मिळावं, शिक्षणाची क्वालिटी सुधारावी म्हणून आपण त्याच्यातनं हे दोन वेगळे केले. आणि शाहू महाराज विद्यालयातनं मान्यवर कांशीरामजी हिंदी विद्यालय जे आज तिथे तीन हजारावर मुलं शिकतायत, ही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये याच्यात वर्गीकरण केलं. आणि हे वर्गीकरण केल्यामुळे प्रत्येकाला त्या ठिकाणी चांगलं काम करता येतंय. आणि त्या कामातनं तुम्ही पाहताय की पी एम श्री आपल्याला पाच वर्षापूर्वी मिळालं आणि आता ह्या राज्यामध्ये आपल्याला मागच्या वर्षी राज्याचा जिल्ह्याचा पहिला क्रमांक मिळाला, माझी शाळा मुख्यमंत्री शाळा, आणि ह्या वर्षाचा राज्यातला द्वितीय क्रमांक मिळाला. हा प्रवास हा एकटा सुधाकर सोनवणेचा नाहीये, या ठिकाणच्या कष्टकऱ्यांचा आहे. आणि या कष्टकऱ्यांच्या मुलांना इथे खऱ्या अर्थाने त्या उंचीवर घेऊन जाणाऱ्या शिक्षकांचा आणि सर्व कर्मचाऱ्यांचा आहे. त्यामुळे हा प्रवास थोडक्या शब्दामध्ये या ठिकाणी मांडता येणार नाही, पण खूप मोठा प्रवास आहे, याच्यावर एक पुस्तक होऊ शकेल असा हा प्रवास आहे.
राजकीय पदावर कार्यरत असताना तुम्हाला या शाळेत आलेल्या समस्या व त्यातून काढलेला तुम्ही मार्ग यावर थोडक्यात याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
मी आपल्याला सांगितलं ना की मला राजकीय लवलेश नव्हताच, परंतु राजकीय लवलेश नसतानाही ह्या शाळेला जो त्रास झाला, राजकीय पक्षांनी त्रास दिला, राजकीय पक्षांच्या हस्तकांनी त्रास दिला, तो का त्रास दिला ते आज आम्हाला कळतंय की ह्या देशातला नागरिक जो आहे, ज्यावेळेस या राज्यामध्ये सगळ्या शाळा ज्यावेळेस खाजगी होत आहेत आणि जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या शाळा देखील त्या ठिकाणी ज्यावेळेस त्यांचं दत्तक योजनेमार्फत हस्तांतरण होत आहे, त्यावेळेस आमच्या लक्षात येत आहे की आम्ही नक्की काय करत होतो.
हं.
आणि त्यांना ते कळत होतं की जर ह्या गरीब कष्टकऱ्यांना इथं शिक्षण मिळालं तर हे नव्या मुंबईमध्ये पाव पाय रोवून मजबूत राहतील, यांना हकलता येणार नाही. आणि तो त्रास त्या हस्तकांचा नव्हता, त्या हस्तकांच्या पाठीमागे ज्याचं मस्तक होतं त्या मस्तकाचा, परंतु मस्तकामध्ये चांगली चपराक या ठिकाणच्या लोकांनी लगावलेली आहे. आणि आता तर ही लोक ही मस्तक एवढी मजबूत झालेली आहे, तर त्यामुळे आता काही प्रश्नच येत नाही. त्यामुळे राजकारण करणाऱ्या लोकांनाही कळालेलं आहे की इथे राजकारण करून चालणार नाही, की लोकशाहीने ह्या लोकांना एवढं मजबूत केलेलं आहे आणि लोकशाही एक कष्टकरी माणसाच्या, गरीब माणसाच्या बरोबर जर उभी राहिली तर भले भले त्या ठिकाणी त्यांना पळ काढावा लागतोय, हे या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे राजकीय माझा काही या ठिकाणी संबंध नाही, परंतु ही वस्तुस्थिती आहे.
तर या ठिकाणी शाळेतील जे शिक्षक आहेत ते यांचे आधारस्तंभ आपण आहात, तर तुमच्या मते एक मनातील तुमच्या मनातील एक आदर्श शिक्षक कसा असला पाहिजे?
ते कसं आहे की आता ह्या एखाद्या शिक्षकाचं नाव घेतलं ना तर त्याच्यातनं जो उपक्रम या ठिकाणी सुरू आहे त्या उपक्रमामध्ये मिठाचा खडा टाकायला लोकांना वेळ लागणार नाही. कारण आपल्या जावेने एखादी चांगली साडी घातली तरी संध्याकाळी दुसरी जाव त्या नवऱ्याला जेवू देत नाही नीट, पहिली तिला साडी आणायला लावतं. हे तर खूप मोठं हे आहे. आणि एवढ्या मोठ्या उंचीवर जाताना आपण मान अपमान किंवा आपला गौरव हे जर डोक्यात ठेवलं तर अशा गोष्टी निर्माण होत नाहीये. आणि लोकांच्या मनामनामध्ये ज्या ज्यांनी नाव कोरलेलं आहे त्यांचं नाव मी या ठिकाणी घ्यावा एवढे काय ते त्यांचं काम तुच्छ नाहीये. आणि त्यामुळे प्रत्येकच माणूस या ठिकाणी चांगल्या कामाचा आहे आणि त्याच्यातलं एखाद्याचं नाव घ्यायचं असेल तर या ठिकाणी शिकणारे सात हजार विद्यार्थी पण ते नाव घेत आहेत आणि ते मला आज या ठिकाणी घ्यावं असं वाटत नाही.
शिक्षण क्षेत्रातील सध्याची आव्हाने कोणती? ही आव्हाने दूर करण्यासाठी तुम्ही काय भूमिका घ्याल?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे शिक्षण क्षेत्राच्या समोर जे आव्हान आहे ते आव्हान म्हणजे शिक्षक आहे.
हं,
शिक्षकाने ज्यावेळेस नोकरी स्वीकारली त्यावेळेस त्या नोकरीला त्याने छंद म्हणून स्वीकारला पाहिजे, पैसे मिळणारं साधन म्हणून.
हं,
आता आपण बघा, आपल्याकडे गावठी गायी असायच्या आणि आता जर्सी गाई आहे. त्या जर्सी गाईची भावना बघत नाही आपण, त्या जर्सी गाईला मशीन लावतो आणि फक्त दूध काढत असतो काय.
हं,
आणि गावठी गाई कशी असते की तिला जोपर्यंत तिचं वासरू आहे तिच्या जवळ नेत नाही, ती कपभर पण दूध त्या ठिकाणी देत नाही आणि हिच्या भावनाच मारून टाकलेल्या आहे. त्यामुळे शिक्षक जो आहे त्या शिक्षकाच्या भावना मेलेल्या आहेत. आता शिक्षकच म्हणजे बोलतात ना, कुऱ्हाडीचा दांडा गोतास का, तसा शिक्षकच शिक्षकाला घातक झालेला आहे. या ठिकाणी शिक्षक क्षेत्र काही नाही. तुम्ही पहा कॉर्पोरेट सेक्टरमध्ये जाऊन एका वर्गामध्ये तुम्हाला खुर्ची भेटणार नाही, परंतु पंख्याखाली खुर्ची लावून मस्तपैकी बसणारे शिक्षक हे काम करणाऱ्या शिक्षकांना बदनाम करतायत असं म्हणायला वावगं ठरणार नाही. आणि त्याच्यामध्ये आमच्यासारखे म्हणजे गुडघ्यात अक्कल असलेले जे राज्यकर्ते आहेत ते काय करतायत की त्या गावामध्ये तो सरपंच असेल, सदस्य असेल, त्याची कुठंतरी पत्र्याच्या चाळीमध्ये शाळा असते, खाजगी शाळा, त्याची शाळा चालावी म्हणून सरकारी शाळेतल्या शिक्षकांना ते तिकडे राबवतायत.
हं,
आणि त्यामुळे ही जी आव्हान आहेत, आव्हान आपलं आपण पेलायचं असतं. कष्टकऱ्यांनी या ठिकाणी मागच्या वर्षी ह्या दत्तक योजनेच्या विरोधामध्ये लाख लोकांनी एकत्र येऊन खूप मोठं आंदोलन केलं. लोकांनी लोकांसाठी काम केलं ते, आणि त्यामुळे तुमचं काम करायला दुसरा कोणी येणार नाही. तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आणि त्यामुळे राजकीय क्षेत्रात हे शिक्षक जे आहेत, शिक्षकांनी आपली भूमिका बदलावी. आपण पाहतोय की इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रायव्हेटायझेशन आलं. ज्यावेळेस सरकारी कंपन्या होत्या, युनियन्स असायच्या, कंपन्या बंद व्हायच्या. आता तसं होत नाहीये. कामगार कायद्यामध्ये बदल झालेला आहे आणि तो कायदा उद्या जर महा महापालिका आणि जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकांच्या बाबतीत आला तर आपल्याला असं होईल की आपल्याकडे मुलं शिल्लक राहणार नाही.
हं.
आणि मग मुलं जर खाजगी शाळेत गेली तर मग आपल्या नोकऱ्या कोणी वाचवायच्या? त्यामुळे आपल्या नोकऱ्या आपल्यालाच वाचवायच्या आहे. त्यामुळे आव्हान असं काही नाही. आव्हान फक्त तुमच्या मनामध्ये असलेला जो काही प्रामाणिकपणा आहे त्याला तुम्ही त्या ठिकाणी वाढवलं पाहिजे, द्विगुणित केलं पाहिजे.
या शाळेच्या प्रगतीसाठी तसेच परिसरातील लोक असतील, तिथले विद्यार्थी असतील किंवा विशेष घटकातील मुलं असतील, त्या सर्वांच्या प्रगतीसाठी आपण खूप प्रयत्न केलेले आहेत. तर आतापर्यंत तुम्हाला तुमच्या उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार मिळाले असतील, भविष्यात मिळतील ते, पण जे मिळालेले आहेत त्याविषयी थोडक्यात माहिती द्या. पुरस्कार एखादा मिळालेला वगैरे.
मला तर खूप पुरस्कार मिळाले, पण ते पुरस्कार माझ्या लक्षात पण नाही आहे.
तेच म्हणालो, खूप मिळाले असतील तर एखादा असा जास्त
आणि ते पण एका
एखादा पुरस्कार का?
लक्षात राहील असं खास.
मला एक पुरस्कार जो मिळाला तो पुरस्कार म्हणजे तसं ह्या डोंगरावर झाडे लावली त्याबद्दल ग्रीन होपच्या मार्फत मला मिळाला. त्यानंतर मी या ठिकाणी शैक्षणिक क्रांती केली, झोपडपट्टीमध्ये खूप लोकांना हे केलं आणि त्यावेळेस आपल्याला सुनील चौगुले स्पोर्ट्स क्लबच्या माध्यमातून ऐरोली रत्न म्हणून एक पुरस्कार मिळाला. आणि त्यानंतर म्हणजे असे कितीतरी पुरस्कार आहेत. म्हणजे त्या पुरस्कारांना आपण पुरस्कारासाठी कामच करायचं नसतं. हे मी दोन का सांगतोय की दोन टोकाची दोन व्यक्तिमत्व आहेत आणि त्या दोन टोकाच्या दोन व्यक्तिमत्वांनी त्या ठिकाणी माझ्या कामाची दखल घेणं म्हणजे आपल्याला कॉम्पिटिटर न समजता एक चांगला प्रामाणिक काम करणारा कार्यकर्ता आहे म्हणून त्याची दखल घेतली.
हं.
म्हणून मी ह्या दोन लोकांचा, एकदा गणेश नाईक साहेबांनी संदीप नाईक साहेबांच्या त्या ग्रीन होपच्या माध्यमातून आपल्याला तो पुरस्कार मिळाला आणि दुसरा या ठिकाणी जो विजय चौगुले यांच्या मार्फत सुनील चौगुले स्पोर्ट्स क्लबच्या माध्यमातून जे वितरण झालं ऐरोली रत्नाचं, तो हे दोन आपल्याला त्या ठिकाणी नमूद करावेच लागतात.
हं.
अकरा डिसेंबरला आम्ही मुंब्रादेवी डोंगराचा जो परिसर आहे त्या ठिकाणी पहिल्यांदा भेट दिली आणि सोबत आमचे मार्गदर्शक कमलेश शिंदे सर पण होते. तर खरोखर आम्हाला अभिमान वाटला की आम्ही जेव्हा दोन दिवसांनी जेव्हा ते जुन्या डोंगराचा परिसर जेव्हा एखाद्या चित्रफीत मार्फत पाहिला आणि त्याच्यानंतर आता जाऊन पाहिला तर एक अभिमान वाटतोय की आम्ही अशा व्यक्तीच्या सानिध्यात आहोत, अशा व्यक्तीच्या मार्गदर्शनाखाली आहोत की खरोखर की जिथे एक डोंगराळ परिसर होता आणि तिथे पंचवीस हजार झाडे लावणे म्हणजे हे खरोखर नोबेल पुरस्कारासारखंच आहे. आणि आम्हाला मनोमन असं वाटतं की खरोखर या कार्याची दखल ही राष्ट्रीय पातळीवर घेतली जावी असं आम्हाला मनोमन वाटतं.
नाही, कसं आहे की हा कसं आहे की याची दखल घ्यावी म्हणून काम करणं एक वेगळं असतं. दखल घेणं आणि आपण केलेलं काम, हे काम का केलं की ज्या वेळेस मला दोन हजार पाच साली मे महिन्यामध्ये आमच्या सौभाग्यवती रंजना सोनवणे ह्या इथं नगरसेवक, अपक्ष नगरसेवक म्हणून निवडून आल्या आणि काही लोकांनी भावनिक एक आव्हान केलं की साहेब आम्ही मुंब्रा देवीला एक नवस केलाय आणि आम्हाला तिकडे एक बकरा घेऊन जायचं आहे आणि तुम्हाला यायचं आहे. तर ज्यावेळेस त्या डोंगरावर गेलो तर हौशी कलाकार होते आमचे, ज्यांनी फोटो काढले आणि ते फोटो आजही तुम्हाला बघायला भेटतायत. आणि मग आम्ही डोंगरावर चढत गेलो चढत गेलो, आम्हाला कुठेही सावलीसाठी झाड भेटलं नाही. आणि त्याच वेळेस आम्ही निश्चय केला की याच्यानंतर ह्या डोंगरावर बकऱ्याचा बळी द्यायचा नाही, या डोंगराला अगदी हिरव्या शालूने नटवायचं. आणि त्याच वर्षी आम्ही सत्तावीस जुलैला पाच हजार लोकांना घेऊन जाऊन पालकमंत्री गणेश नाईक साहेब, अविनाशजी महातेकर आणि आयुक्त यांच्या माध्यमातून आम्ही डोंगरावर दिंडी काढली. ऐरोली विभागातल्या सगळ्या शाळा त्या ठिकाणी आल्या होत्या आणि त्याच्यातनं पाच हजार झाडं पहिल्याच वर्षी लावली. आणि फक्त झाडं लावली नाही, ती शंभर टक्के झाडं जगवली. आणि म्हणून मी म्हणतोय की आज आपण जर बघायला गेलं तर नवी मुंबई शहरामध्ये सात कोटी झाडं लावली. सात कोटी झाडं जिवंत असती तर एकही इमारत दिसली नसती. आम्ही त्या ठिकाणी तीस हजार झाडं लावली, त्यापैकी आज पंचवीस हजार झाडं डौलाने उभी आहेत आणि खूप मोठी मोठी झालेली आहेत. आणि त्याच्यावर कित्येक पत्रकारांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्या स्टोरीज पण केलेल्या आहेत. आणि त्यामुळे हे काम पुरस्कारासाठी केलेलं नाहीये. पुरस्कारासाठी काम केलं असतं तर आम्ही पहिल्या दिवसापासून फोटो काढले असते, कागदावर लिहिलं असतं. हे फोटो आम्हाला रंजनाला डोंगरावर घेऊन जाताना बकऱ्या बरोबर आमचे फोटो काढले आणि म्हणून ते जुने फोटो आम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. आजचे फोटो तर सगळ्यांनाच त्या ठिकाणी मिळत आहेत.
रबाळे अथवा जवळच्या परिसरातील औद्योगिक, ऐतिहासिक, सांस्कृतिक वारसा असलेल्या ऐतिहासिक वास्तूबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
ते कसं आहे की आता आपण ज्या वस्तीत राहतो ना ती वास्तू असं ऐतिहासिक असं काही नाहीये, कारण हे शहर, ज्या शहराला एकोणतीस गावं जी आहेत ते विखुरलेली गावं होती, ऐतिहासिक असं काहीच नाही इथं.
हो.
आणि त्यामुळे ह्या विखुरलेल्या गावांचं ज्यावेळेस शहरीकरण झालं एकोणीसशे पासष्ट नंतर असते असते मोठमोठ्या कंपन्या मुंबईमधनं बाहेर आल्या. मग फिलिप्स असेल, सिमेन्स असेल, भारत बिजली असेल, कोयशा असेल, नौसिल असेल, हर्डेलिया असेल, पील असेल, ह्या मोठमोठ्या कंपन्या इकडे आल्या. आणि ह्या मोठमोठ्या कंपन्या आल्यानंतर त्या कंपन्यांच्या बरोबर राहण्यासाठी लोकांना लांब जावं लागायचं, म्हणून सिडकोची स्थापना झाली आणि सिडकोने घरं बनवली. म्हणजे पूर्वेला इंडस्ट्री आणि पश्चिमेला त्या ठिकाणी वसाहत, अशा प्रकारची ह्या नवी मुंबईची त्या ठिकाणी वाढ झाली. त्यामुळे हिला ऐतिहासिक असा वारसा आपण सांगता येणार नाही, कारण आपण जर म्हणतो की आमच्याकडे या एका वार्डापुरतं जर म्हणाल तर मुंब्रादेवी डोंगर हा ऐतिहासिक आहे, डोंगर आहे.